तक्रारदार शेतकऱ्याला शेतात डायरेक्ट विद्युत कनेक्शन जोडून देण्याच्या नावावर दोन हजार रुपयांची लाच घेणाऱ्या महावितरणाच्या एका कर्मचाऱ्यासह दोघांना रंगेहात पकडण्यात आलं. ही कारवाई वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केशोरी येथे गोंदिया एसीबीनं केली आहे. केशोरी महावितरणाचे निवासी रणदीप काशीराम गोखे वयवर्ष चाळीस व खाजगी इसम मृणाल संजय ब्राह्मणकर वयवर्ष चाळीस असे अटक झालेल्या आरोपींची नावं आहेत. ही कारवाई गोंदिया एसीबीच्या पथकानं केली आहे. सविस्तर वृत्त असं की यातील तक्रारदार हे शेतकरी असून मौजा अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तुकम सायगाव येथे त्यांच्या आईच्या नावानं असलेल्या शेतातील बोरवेलवर मोटारपंप चालवण्यासाठी त्यांच्या आईच्या नावानं मीटर लावला होता. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील आरोपी महावितरणाचे कर्मचारी रणदीप गोखे यांनी तक्रारदार यांच्या शेतातील बोरवेलवरील विद्युत मीटर खराब झाल्याचं सांगून कनेक्शन कट केलं. तक्रारदार यांनी नवीन मीटरची मागणी केली असता आरोपी यांनी तक्रारदार यास तुला डायरेक्ट वायर जोडून देतो, तसेच डायरेक्ट वायर जोडून वीज वापरल्यामुळे वीज चोरीची कारवाई करत नाही, त्यासाठी तुला रुपये दोन हजार द्यावे लागतील असं म्हणून दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्यानं तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभाग कार्यालय गोंदिया येथे तक्रार दिली. लाच मागणी पडताळणी दरम्यान आरोपी यानं डायरेक्ट विद्युत वायर जोडून अवैधरित्या वीज वापरण्याकरता तक्रारदार यांच्यावर कोणतीही कारवाई न करण्याकरता दोन हजार रुपये लाचेची पंचासमक्ष मागणी करून सापळा कारवाई दरम्यान आरोपी गोखे यांच्या सांगण्यावरून आरोपी क्रमांक दोन खाजगी इसम मृणाल ब्राह्मणकर यानं तक्रारदार यांच्याकडून पंचासमक्ष दोन हजार रुपये लाच रक्कम स्वीकारली. लाच रकमेसह आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून पोलीस स्टेशन केशोरी जिल्हा गोंदिया येथे गुन्हा नोंद करण्यात आला. ही कारवाई डॉक्टर दिगंबर प्रधान, पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधात्मक विभाग नागपूर परिक्षेत्र नागपूर, सचिन कदम, अपर पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधात्मक विभाग नागपूर परिक्षेत्र, संजय पुरंदरे, अपर पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधात्मक विभाग नागपूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनात पर्यवेक्षक पोलीस निरीक्षक उमाकांत उगले, सहाय्यक फौजदार चंद्रकांत करपे, पोलीस हवालदार संजय कुमार बोहरे, मंगेश कहालकर, नागपूर पोलीस शिपाई संतोष शेंडे, अशोक कापसे, नागपूर पोलीस शिपाई संगीता पटले, रोहिणी डांगे चालक, नागपूर पोलीस शिपाई दीपक बाटबर्वे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.